जिवलगा...❤भाग 10). सगळेजण फायनली घरी जायला निघतात. तेवढ्यातच मुक्ताला आठवतं की तिची पर्स मगाशीच दुकानात विसरलेली आहे. तशी ती पटकन पर्स आणायला जाते. तिच्या पाठोपाठ मग सागर पण काहीतरी कारण काढून जातो. कारण तू तिथे तुझं पण काही विसरलं का? मुक्ता थोडी आश्चर्याने म्हणाली. नाही म्हणजे ते मला ते तुला काहीतरी द्यायचं होतं. काय? काय द्यायचं होतं तुला? हे घे, हे मी तुझ्यासाठी ब्रेसलेट घेतलं होतं. सागर मुक्ताला ब्रेसलेट देत म्हणाला. काय? ब्रेसलेट? आणि तेही माझ्यासाठी? आपल्या मैत्रीची आठवण म्हणून ठेव तुझ्याकडे, जर तुला योग्य वाटत असेल तरच. सागर थोडा चाचरत म्हणाला. अरे तसं काही नाही, आणि मला का चुकीचं वाटेल? मला फक्त थोडंसं आश्चर्य वाटलं, कारण तुझं असं ब्रेसलेट देणं जरा अनपेक्षित होतं ना म्हणून. मुक्ता बोलली. हां बरोबर आहे तुझं, पण मगाशी हे ब्रेसलेट मी बघितलं आणि मला वाटलं हे ब्रेसलेट तुझ्यावर जास्त छान दिसेल, म्हणून मग मी तुझ्यासाठी घेतलं. सागर म्हणाला. बरं ठीक आहे, चल आता बाकीचे सगळे वाट बघत असतील ना. आणि हो, या ब्रेसलेटसाठी thank you so much, आणि मी हे नक्की माझ्या हातात घालेल. मुक्ता म्हणाली. मुक्ताच्या बोलण्यावर सागर एक छानशी स्माईल देतो आणि मग दोघे सगळ्यांसोबत आपापल्या घरी निघून जातात. मुक्ता घरी येते. आज घरी पुरणपोळी असते, त्यामुळं सगळेच मस्तपैकी जेवणावर ताव मारतात. रात्री जेवण झाल्यावर मुक्ता आजीसोबत गप्पा मारत बसलेली असते. ए आजी, किती छान वाटतं ना गं असं रात्रीचं बाहेर हवेला बसायला, मस्त चांदण्याच्या प्रकाशात. मुक्ता म्हणाली. होय गं, लय भारी वाटतं बघ. म्हणूनच मला आमचं खेडेगाव बरं वाटतं, तिकडं तुमच्या शहरात नाही करमत मला. आजी म्हणाली. पण मला तर दोन्हीकडं राहायला आवडतं गं आजी. मुक्ता हसत म्हणाली. तुला माहीत आहे का? काय गं मुक्ता? तुझी लहानपणीची मी तुझ्या गळ्यातली साखळी माझ्याकडंच आहे. आजी म्हणाली. हो खरंच आजी, मला बघायची, कुठं आहे ती? मुक्ता उत्सुकतेने म्हणाली. थांब तुला दाखवते. असे म्हणून आजी घरातून तिची ती साखळी घेऊन येते. अगं ही तर अजूनही तशीच आहे गं, आणि बघ ह्याच्यात माझ्या नावाचं पेंडल पण आहे. अगं पण हे काय, हे पॅन्डल तर सी अक्षरांचं आहे ना, आणि माझं नाव तर मुक्ता आहे, मग यम असायला हवं ना? मुक्ता निरखून बघत म्हणाली. होय गं, पण ही साखळी मी घेतली होती ना तुझ्या वाढदिवसाला, त्यामुळं मी चिऊ नावाचं पहिलं अक्षर घेतलं होतं. असं आहे तर. पण खूप छान आहे आजी हां.
मी घालू का? मुक्ता बोलली. हं घाल की, तुझीच तर आहे ना, आजी म्हणाली मुक्ताला. मुक्ता ती गळ्यातली साखळी घालते. तिला ती खूप खूप आवडते, कारण एकतरी ती तिच्या आजीने तिच्यासाठी घेतलेली असते म्हणून, आणि शिवाय ती साखळी तिच्या बालपणीची आठवणसुद्धा असते म्हणून. थोड्या वेळाने मुक्ता आज झोपायला जाते, पण तिला झोप लागत नसते, त्यामुळं तशीच ती बेडवर पडलेली असते. ती आजच्या दिवसाचा विचार करत असते. सागरसोबत घालवलेला प्रत्येक क्षण, त्या प्रत्येक गोड क्षणाचा ती आठवून तिला खूप छान वाटत असतं. अगदी पोटात गुदगुल्या होत असल्यासारखं. आणि मधूनच ती लाजत पण होती. तेवढ्यातच तिला ते ब्रेसलेट आठवलं. तसे ती लगेच तिच्या पर्समधून ते ब्रेसलेट काढून निरखून बघू लागली. वाव, खरंच किती सुंदर ब्रेसलेट आहे ना, अगदी मला आवडतं तसं, सोनेरी रंगाचं. पण त्याने मला का दिलं असेल हे ब्रेसलेट? त्याला पण मला जे त्याच्याबद्दल वाटतं तेच वाटत असेल की का त्याला, की फक्त मैत्रीण म्हणून दिलं असेल? पण त्याने फक्त मला दिलंय, दुसऱ्या कोणालाच नाही, म्हणजे नक्कीच त्याच्या मनात माझ्यासाठी सॉफ्ट कॉर्नर असेल. वाव मुक्ता, तेरी तो निकल पडी, असे म्हणत मुक्ता मनातल्या मनातच खुश होऊ लागली. देवा प्लीज प्लीज, सपनात पण सागरच यावा आणि आम्ही मस्त कुठेतरी दोघेच फिरायला जावं, मुक्ता देवाला प्रार्थना करत म्हणाली आणि झोपी गेली. स्वप्नात पण मस्तपैकी मुक्ता सागरसोबत फिरून येते. ती तिच्या मनातलं त्याला सांगते, त्याला प्रपोज करते. पण हे सगळं स्वप्नात घडतं बरं का. सागर, माझं खूप खूप प्रेम आहे तुझ्यावर, अगदी मनापासून. आपण दोघे मिळून आपली प्रत्येक स्वप्न पूर्ण करू, पण त्यासाठी मला तुझा हात माझ्या हातात हवा आहे. मला फक्त तुझी साथ हवी आहे. सांग ना, आयुष्यभर माझी साथ देशील का? सांग ना रे, तू माझा होशील का? मुक्ता बोलली. मुक्ता, मला पण तुला खूप दिवसांपासून काहीतरी सांगायचं होतं. म्हणजे खूप दिवसांपासून माझ्या मनात आहे. सागर एक दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, मुक्ता, I love you. अरे बोल ना लवकर. सागर, मी तर कधीपासून हे तीन शब्द ऐकायला आतुर आहे, मुक्ता म्हणाली. अगं मुक्ता, अगं उठ की, उठ, बघ किती उशीर झालाय, किती वाजलेत आणि कुणाला आयुष्यभराची साथ मागतेस? मामी मुक्ताला उठवत म्हणाल्या. मामीच्या आवाजाने मुक्ता हडबडून जागी होते. मामी तुम्ही? पण तुम्ही इथं कशा? मुक्ता थोडीशी गोंधळून आणि आश्चर्याने म्हणाली. अगं इथं कशी म्हणजे?
मी इथेच राहते ना. अगं विसरलीस की काय? मामी म्हणाल्या. मग कुठं? मुक्ता इकडं तिकडं बघते तर ती घरात तिच्या बेडवरच असते. काय यार, हे स्वप्न होतं यार. हे सत्य असतं तर किती बरं झालं असतं ना. अरे हो का, रात्री मीच म्हटलं होतं ना सागर स्वप्नात यावा म्हणून, आणि मीच आता काय खुसपटत काढतेस. जाऊ दे, ते स्वप्नात नाही म्हणाला म्हणून काय झालं, सत्यात तर कधी ना कधी म्हणेलच की. मुक्ता स्वतःला समजावत मनात म्हणाली. काय गं मुक्ता, आज बेडवरून उठणार आहे की नाही? आणि कुणाला गं आयुष्यभराची साथ मागत होती? कुणी राजकुमार भेटला की काय? मामी मुक्ताला चिडवत म्हणाल्या. नाही हो मामी, तसं काही नाही, ते तर असंच मी स्वप्न बघत होते. मुक्ता म्हणाले. बरं, पण खरं सांगतेस ना? मामी म्हणाल्या. हो मामी. बरं ते सगळं जाऊ द्या, मी आवरून घेते आणि मग दोघी मिळून स्वयंपाक करू. मुक्ता बेडवरून उठत म्हणाले. बरं बाई, जा आवर लवकर. मामी हसत म्हणाल्या. मुक्ता घरातली सगळी कामं वगैरे आवरते आणि निवांत बाहेर अंगणात जाऊन बसते आणि विचार करू लागते. काल किती मजा आली सागरसोबत, आज पण परत तो भेटला असता तर किती बरं झालं असतं ना. पण त्याला भेटायची तरी कसं? तो कुठे राहतो तेही माहीत नाही आणि त्याचा मोबाईल नंबरसुद्धा माहीत नाही. आता काय करायचं? मनीषाच्या घरी जाते, तिथं गेल्यावर काहीतरी मार्ग नक्कीच सापडेल. हो, असंच करते. असे म्हणत मुक्ता उठते आणि मनीषाच्या घरी जायला निघते. मुक्ता मनीषाच्या घरी पोचते. ए मनीषा, चल ना गं कुठेतरी फिरायला जाऊया, मला खूप बोर होतंय. मुक्ता लाडात येत म्हणाले. काय गं रोज रोज तुला फिरायला जायचं असतं, तुझ्यासारखं नसतं आमचं, आम्हाला घरात खूप कामं असतात. मनीषा म्हणाले. काय गं मनीषा, ए मनीषा, ती बघ दिशा पण आली. मुक्ता आनंदाने म्हणाले. ए हाय फ्रेंड्स. दिशा बोलली. हाय दिशा. ए ऐका ना, चला की कुठेतरी फिरायला जाऊया, मला खूप बोर होतंय. दिशा म्हणाले. ए वाव, तुला पण बोर होतंय ना दिशा, मग तर आपण फिरायला जायलाच पाहिजे. मुक्ता आनंदाने म्हणाले. काय गं तुम्ही पण ना, आता कुठे फिरायला जायचं तुम्हाला? मनीषा बोलली. कुठेही. मुक्ता उत्साहाने म्हणाले. कुठेही काय कुठेही, आपण काय असंच माळ रानातून भटकायचं का? मनीषा म्हणाले. बरं मग त्याचं विहिरीजवळ परत जाऊया. मुक्ता म्हणाले, कारण तिला तिथे सागर भेटेल असं वाटत होतं.
सारखं सारखं काय तिथंच जायचं, दुसरीकडं कुठेतरी जाऊया ना, मनीषा म्हणाली. ए मग मस्त तळ्याखाली जाऊया का, दिशा बोलली. ए वाव, ही तर खूप छान आयडिया आहे, मुक्ता म्हणाली. बरं चला मग जाऊया, मनीषा बोलली. हो चला, दिशा बोलली. सगळ्याजणी तळ्याकाठी चालत चालत चाललेल्या असतात. मनीषा आणि दिशा मस्त गप्पा मारत चाललेल्या असतात. पण मुक्ता मात्र सागर कुठं दिसतोय का तेच बघत चाललेली असते. प्लीज देवा, आज काहीही करून सागरला भेटव. प्लीज देवा, आज खूप भेटावंसं वाटतं त्याला, मग तुझं काहीतरी मदत कर ना, मुक्ता मनातल्या मनात देवाला प्रार्थना करत म्हणाली. काही वेळातच त्या सगळ्या जणी तळ्याजवळ पोचतात. हे बघ आलं तळं, दिशा म्हणाली. हो ना, किती दिवसांनी येतो ना गं आपण इथे, मनीषा म्हणाली. हो ना, दिशा बोलली. त्या दोघी बोलत होत्या, पण मुक्ताचं त्याच्याकडे लक्षच नव्हतं, कारण ती अजूनही रस्त्याकडेच इकडं तिकडं बघत होती, तो कुठेतरी दिसेल या आशेने. पण तो तिला काही दिल्या दिसला नाही. पण काय करणार, तिच्या मनात मात्र अजूनही वेडी आशा होती तो भेटण्याची. ए मुक्ता, ते बघ सागर आणि प्रवीण, ते बघ तिकडं बसलेत, दिशा आनंदाने म्हणाली. काय, कुठे आहे? मुक्ता एकदम आश्चर्याने आणि आनंदाने म्हणाली. ते काय तिकडं बसलेत, दिशा बोलली. ए चला गं, आपण पण तिकडंच त्यांच्यासोबत बसूया का, मनीषा म्हणाली. हो चल, दिशा बोलली. तिघी त्यांच्या जवळ जातात आणि जाऊन त्यांच्या शेजारी जाऊन बसतात. हाय सागर, मुक्ता म्हणाली. होय हाय मुक्ता, पण तुम्ही सगळ्या इथे? सागर म्हणाला. आम्ही असंच फिरत फिरत आलो होतो, मनीषा म्हणाली. बरं या ना, बसा इथे, सागर म्हणाला. सगळेजण मस्त तळ्याकाठी वातावरणाचा आनंद घेत असतात. मुक्ता सागरच्या अगदी शेजारी बसलेली असते, पण त्याला अजूनही ती तिच्या गळ्यातली साखळी दिसलेली नसते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.